नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज
आज आपण बघणार आहोत फक्त एक चमचा रांगोळीचा वापर करून जुनी काळी कुट्ट सहा महिने खराब झालेली काळपट भांडी तांब्या पितळेची कशी साफ करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे, त्यामध्ये मी रांगोळीचा पण वापर केलेला आहे. पेस्ट कशी बनवलेली आहे ते पण पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्या पेस्टमध्ये दोन चमचे विनेगर टाकायचे, फूड विनेगर कुठल्याही दुकानामध्ये उपलब्ध आहे ते घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे. तयार पेस्टमध्ये फक्त हे दोन साहित्य टाकायचे आहेत आणि पुढे अजून स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला काळं कुट्ट झालेलं कोणतंही भांडं असेल तांब्या पितळेचं आणि ते तुम्हाला दसऱ्यासाठी दिवाळीसाठी आता साफ करायचं असेल. आता आमच्याकडे दसऱ्यासाठी बरीचशी अशी तांब्या पितळेची आणि घरातली सगळीच भांडी स्वच्छ केली जातात. घर साफ करत असताना या गोष्टी साफ कराव्या लागतात, तर त्या पद्धतीने तुम्ही पण घरातल्या सगळ्या साफ करत असाल वस्तू तर तांब्या पितळेच्या भांड्यांना ही टीप वापरून बघा. या पेस्टने घासलेली भांडी दोन ते तीन मिनिटांमध्ये चकाचक होतात, नव्यासारखी दिसतात. यावर फक्त पेस्ट लावायची, हलक्या हाताने चोळून घ्यायची.
तुम्ही माझा हा व्हिडिओ
कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते. पेस्ट भांड्यांवर लावून ठेवून पाच ते तीन ते चार मिनिट किंवा पाच मिनिटापर्यंत भांडी तशीच ठेवा. त्यानंतर हलक्या हाताने भांडे घासून घ्यायचे आहेत. यामध्ये मी घरात पडलेली आणखी एक वस्तू वापरते जी तुमच्या पण घरात नक्की पडलेली असेल. एक्सपायर झालेली कोणतीही टॅल्कम पावडर घ्यायची आहे आणि ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे. कोणतीही सुगंधी पावडर असेल, पॉन्ड्स पावडर असू द्या किंवा दुसऱ्याही कुठल्या ब्रँडची असू द्या, तर ही आहे पावडर माझ्याकडे पडलेली, तर ती टॅल्कम पावडर तुम्ही कोणतीही उचलायची आणि यामध्ये टाकायची आहे. ती पावडर टाकल्यानंतर या भांड्यांवर अजून जास्त चमक येते. या मिश्रणामध्ये खूप जास्त असा अजून इफेक्टिव्हनेस तयार होतो आणि भांड्यांवरती चमक चांगली आली की नंतर भांडी तुम्हाला इतकी छान चमकलेली दिसतील, लवकर चमक जाणार नाही. बरेच जण म्हणत होते की भांड्यांवर चमक जर आली तर ती नंतर परत त्यावर धब्बे पडतात किंवा मग डाग पडतात आणि त्यानंतर भांडी लवकरच आपली काळपट होतात. तसं होऊ नये म्हणून या सगळ्या वस्तू मी आज वापरलेल्या आहेत, त्यामुळे भांड्यांवर चमक जशीच्या तशी राहते अगदी महिनाभर सुद्धा आणि भांडी जी आहे ती काळपट वगैरे पडत नाहीत. बघू शकता या पद्धतीने मी ह्या पेस्टने भांडी घासून घेते. लगेचच घासायला गेलात तर ते तुम्हाला इफेक्टिव्ह दिसणार नाही, या पद्धतीने दिसेल. हळूहळू यावरचा थर निघून जातो. जसं की हळूहळू जसा इफेक्ट भांड्यावर होतो ना तसाच तो हळूहळू कमीसुद्धा होतो, म्हणजे महिनाभरानंतर चमक त्याची कमी व्हायला सुरुवात होते, कारण ही नॅचरल वस्तू यामध्ये आपण वापरल्यात, कुठलंही केमिकल नाही किंवा कुठल्याही केमिकलयुक्त पदार्थांचा वापर केलेला नाही, जेणेकरून नैसर्गिकरित्या आपण ही भांडी घासलेली आहेत. खूप नैसर्गिक घरातल्या काही वस्तू वापरूनच, त्यामुळे भांड्यांवर चमक हळूहळूच येते. पाच मिनटं थांबावंच लागेल तुम्हाला, त्यानंतर भांडी तुम्ही हलक्या हाताने घासून घ्या. फायनली भांड्यांवर चमक आलेली आहे छान अशी. आणि भांडी स्वच्छ धुवून घेतली की नंतर आपण कोरड्या कापडाने ते पुसायचे आहेत. तर आता दसऱ्यामध्ये खूप जास्त कपडे आपल्याकडे एक्स्ट्राचे असतात, तर त्यामधला हा टॉवेल आहे जो टाकाऊ आहे किंवा खराब आहे, तर त्याचा वापर मी इथे भांडी पुसण्यासाठी करते. जसं की तुमच्याकडे सुद्धा कॉटनचे काही कपडे असतील तर त्याचा वापर भांडी अशी कोरडी करण्यासाठी करू शकता, किंवा जरी तुम्ही याला उन्हात ठेवलं तरी हलकेसे डाग त्यावर दिसतात, म्हणून भांडी पुसायची आणि त्यानंतर उन्हामध्ये वाळवायची, म्हणजे यावरती जास्त वेळ चमक राहते आणि सूर्यप्रकाशामध्ये या दिवसात वाळवलेली भांडी जास्त दिवस चमकतात चमकतात. यावर जंतू वगैरे असतील थोडेफार ते पण निघून जातात, निर्जंतुक भांडी होतात. आणि या पद्धतीने भांडी स्वच्छ केली की उन्हामध्ये जरा वेळ ठेवायचीच भांडी, जेणेकरून त्यावरची चमक जास्त चांगली राहते आणि जास्त लाँग टाईमसाठी टिकून राहते. टोमॅटो, त्यासोबत रांगोळी आणि बरंचसं काही अजून साहित्य मी यामध्ये वापरले, तर त्या वस्तूंचा वापर करून ही पेस्ट मी बनवली होती. पेस्ट कशी बनवली होती त्याची सविस्तर पद्धत मी तुमच्यासोबत पुढे शेअर केली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीनच असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सम समोरच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून ऑलवर पण क्लिक करा आणि जेणेकरून काय होतं की या दोनही गोष्टी केल्यामुळे चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. आता बऱ्याच जणांनी व्हिडिओ पूर्ण बघतात आणि त्यानंतर लाईक, शेअर, कमेंट करतात.
पण
कमेंट करताना तुमचं गाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे मला पण कळतं माझा व्हिडिओ कुठल्या गावात, कुठल्या शहरात, कुठल्या जिल्ह्यात आणि कुठल्या स्टेटमध्ये पोहोचलेला आहे, किंवा आउट ऑफ कंट्री पण कधी कमेंट येतात तिकडून पण. तर सगळेजण कमेंट करत जा, जेणेकरून मला पण थोडंसं प्रोत्साहन मिळतं काम करायला. तर या पद्धतीने पेस्ट आपण बनवली होती, तर ती पद्धत बघूया. टोमॅटो शिल्लक असतं कधी कधी फ्रीजमध्ये पडलेलं अर्धं वगैरे, तर ते घ्यायचं. जेवणात आपण अर्धच खातो आणि अर्धं तसंच ठेवतो, किंवा जेवणात ता जेवणाच्या ताटामध्ये काही फोडी शिल्लक राहतात, तर चिरलेल्या फोडी काय करायच्या, म्हणून तुमच्याकडे पण जर या दिवसात कधी टोमॅटो राहिलं शिल्लक तर टोमॅटो वापरा. भांडी खूप छान निघतात, नैसर्गिकरित्या स्वच्छ होतात. अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. आता मी इथे पूर्ण चिरूनच वापरला. बरेच जण म्हणतील व्हेजिटेबल वाटोळं होतंय किंवा खराब होतंय, तर तसं काही नाही आहे. मला तुम्हाला ही पद्धत अशी सांगायची होती की वेस्ट टोमॅटो असेल ना तर त्यापासून तुम्ही हे पेस्ट बनवा. तर मी सध्या टोमॅटो होतं माझ्याकडे, तर त्याचा अर्धा भाग जो पिकलेला जास्त होता, खराब वाटत होता, तो कापून घेतलेला आहे आणि तो वापरलेला आहे.
आता बारीक टोमॅटो चिरून मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काही महत्त्वाचं साहित्य जे किचनमध्येच असतं आणि cleaning साठी उपयोगी पडतं. आणि या पद्धतीने बनवलेली पेस्ट जी आहे या पे पेस्टमुळे काय होईल की भांड्यावर चकाकी तर येईल, पण एकदम विदाऊट स्क्रबर पण तुम्ही हाताने पण भांडी स्वच्छ करू शकता आणि स्क्र स्क्रॅचेस पडण्याची शक्यता नाही, कारण यामध्ये मी वापरलेला आहे एक चमचा सोडा आणि एक चमचाभर रांगोळी. रांगोळीमध्ये जे टेक्स्चर असतं खरबडीत असं, तर त्या टेक्स्चरला आपण नाही मिटवू शकत, कारण ते विरघळतच नाही कशामध्ये. तर मिठाने सुद्धा मिठा मिठंसुद्धा पाण्यामध्ये विरघळलं जातं आणि त्याचं टेक्स्चर पुन्हा कमी होतं. तसं होणार नाही यासाठी काय करायचं की रांगोळी वापरायची, म्हणजे थोडं खरबडीत खरबडीत होतं आणि खूप छान पद्धतीने डिझाईन वगैरे असेल भांड्यांना तर तरीसुद्धा भांडी छान निघतात. सगळीकडे एकसारखं पोहोचलं जातं हे पेस्ट वगैरे आपली. आता याला मी थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. पाणी न टाकताच आपल्याला मिक्सरला फिरवायचं हे आणि याची पेस्ट अशी छान करून घ्यायची बारीकसर अशी. खूप छान पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण एखाद्या प्लेटमध्ये काढायची किंवा तांब्या पितळेच्याच एखाद्या भांड्यात काढायची, कारण की यामुळे साफ होणारं भांडं आहे तर त्यावरती इफेक्ट याचा सहजरित्या होतो आणि मग स्टीलवरती तुम्ही काढलं तर स्टीलच्या भांड्यामध्ये काही उपयोग होणार नाही किंवा प्लास्टिकवर काढलं तर काहीच उपयोग नाही. त्यामुळे जर याचा इफेक्ट होणार असेल तर मग तांब्या पितळेच्याच एखाद्या प्लेटमध्ये तांब्यामध्ये तुम्ही ही पेस्ट काढलेली जास्त बेटर राहील, जेणेकरून ही प्लेट पण मला नंतर स्वच्छ करायची होती, जी मला आत्ता लागणारच होती. तर दिवाळी दसऱ्यासाठी आता तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायला काढली असतील तर छोटी एक छोटा बाऊल भरून तुम्ही ही पेस्ट बनवा. त्यामध्ये तीन चमचे विनेगर टाकायचे आणि त्या पेस्टमध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे. विनेगर आणि मीठ या दोन्ही गोष्टी cleaning साठी खूप जास्त युजफुल आहेत.
तांब्याच्या भांड्यांवर तुम्ही ही पेस्ट वापरा किंवा पितळेच्या वापरा, चमक तेवढीच येणार आहे. नव्यासारखी भांडी चमकतायत, बघू शकता. फायनल रिझल्ट तुमच्यासमोर आहे. व्हिडिओ जर असं जरी आवडला असेल, इफेक्टिव्ह वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आजच्या kitchen tips कशा वाटल्या नक्की सांगा. cleaning च्या टिप्स होत्या, kitchen tips होत्या. व्हिडिओ आवडला असेल, पैशांची बचत झाली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.